नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो भारत हा कृषी प्रधान देश असल्यामुळं बहुतांश नागरिक आपल्या देशामध्ये शेती हा व्यवसाय करतो. शेती हा व्यवसाय करत असताना शेतकऱ्यांना किती नैसर्गिक संकटांचा सामना करावा लागतो हे मित्रांनो फक्त आपल्याला एक शेतकरी सांगू शकतो. एखाद्या वेळेस अतिवृष्टी असो किंवा कोरडा दुष्काळ असेल तर यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्याचबरोबर शेतकऱ्यांवर एखाद्या वेळेस असं संकट ओढून येतं की शेतकऱ्यांचे जे पशु असतं, पशुधन त्या ठिकाणी नष्ट होतं. तर याच संकटांचा सामना करत असताना शेतकऱ्यांना काही आर्थिक लाभ मिळावा या अनुषंगाने केंद्र सरकारने pikvima असो किंवा pashuvima असो या दोन महत्त्वाचे अनुदान योजना सुरू केल्या आहेत. परंतु मित्रांनो, शेती हा व्यवसाय करत असताना शेतकरी शेतीसोबत जोड व्यवसाय म्हणून फळ लागवड सुद्धा करत असतो. तर शेतकरी pikvima तर उतरवतोच, त्याचबरोबर फळ लागवडीसाठी शेतकरी pikvima या ठिकाणी उतरत असतो. परंतु मित्रांनो या ठिकाणी होतं काय, शेतकऱ्यांसाठी जे काही आर्थिक संकट असतं हे संकटाचा सामना करत असताना काही महत्त्वाच्या त्रुटी सुद्धा शेतकऱ्यांना पूर्ण कराव्या लागत असतात. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांचं फळ pikvima सुद्धा त्या ठिकाणी मिळावा तर हा कसा मिळणार यासाठी काय तरतूद करावी लागते किंवा जे शेतकऱ्यांनी फळ pikvima हा उतरवला आहे तर त्यांना फळ विमा मिळणार काही नाही मिळणार, मित्रांनो ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो फळ pikvima, प्रधानमंत्री फळ pikvima योजनेत मित्रांनो vimasanrakshan देण्यासाठी एका महसूल मंडळात जवळपास संबंधित वीस हेक्टर जमीन असणं गरजेचं आहे. जर वीस हेक्टर जमीन नसेल किंवा शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्यांनी जवळपास वीस हेक्टर त्या ठिकाणी तक्रार केलेली असणं गरजेचं आहे. हा महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी pikvima कंपनीने ठेवला होता. परंतु हा मुद्दा त्या ठिकाणी कमी करून जवळपास दहा हेक्टर पर्यंत हा मुद्दा त्या ठिकाणी ठेवावा असा मुद्दा मित्रांनो काही या आढावा बैठकीमध्ये ठेवण्यात आला आहे. तर कृषी विभागाची एक महत्त्वाची आढावा बैठक पार पडली. ही राज्यस्तरीय आढावा बैठकीमध्ये राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोर आमदार अभिमन्यू पवार यांनी हा मुद्दा मांडला होता. तर या मुद्द्याला कितपत त्या ठिकाणी लाभ मिळेल किंवा नाही मिळणार मित्रांनो या संबंधित अजून आपल्याला माहिती अद्यापर्यंत मिळाली नाही. परंतु तुम्ही जर pikvima उतरवला असेल तर तुम्ही ताबडतोब त्या ठिकाणी तक्रार करायची आहे. तक्रार केल्यानंतर तुमच्या पिकाचं त्या ठिकाणी संरक्षण मिळावं किंवा त्या ठिकाणी तुमच्या पिकाची तक्रार झाली आणि pikvima प्रतिनिधी तुमच्या शेतावर येऊन त्याचं चौकशी केली किंवा नाही केली हे सुद्धा मित्रांनो तुम्हाला या तक्रारीत नमूद करायचं आहे. आणि तुमच्या शेतातील पिकाचं फळ पिकाचं जर नुकसान झालं असेल, ज्या ठिकाणी अंगूर असेल, द्राक्ष असेल किंवा चिकू असेल, कारण की आता चिकूचं सीझन सध्या सुरू आहे, जर तुमचं नुकसान झालं असेल तर मित्रांनो तुम्ही नक्कीच कृषी ऑफिसमध्ये याची तक्रार करू शकता आणि नक्कीच तुम्ही सत्तर टक्के प्रमाणात त्या ठिकाणी पिकाचं नुकसान, फळ पिकाचं नुकसान त्या ठिकाणी मिळू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो राज्यस्तरीय जी आढावा बैठक होती या आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अभिमन्यू पवार यांनी हा महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी मांडला आहे. परंतु या मुद्द्याला कितपत त्या ठिकाणी मान मिळेल किंवा नाही मिळणार मित्रांनो हे सध्या तरी सांगता येणार नाही. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही जर फळ तुमच्या शेतामध्ये फळ लागवड केली असेल आणि तुमच्या फळाचं जर नुकसान झालं असेल तर तुम्ही नक्कीच कृषी अधिकारी किंवा कृषी ऑफिस या ठिकाणी तक्रार करू शकता आणि तुमचं फळाचं नुकसान त्या ठिकाणी थांबून तुम्ही या ठिकाणी pikvima कंपनी मार्फत त्या ठिकाणी संरक्षण मिळू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फळ pikvima संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.